नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तलाठी भरतीसाठी काही महत्त्वाचे प्रॅक्टिस सेट चालू केलेले आहेत, जे की मित्रांनो दोन हजार तेवीस मध्ये परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. पहा मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तलाठी भरती दोन हजार पंचवीस तलाठी भरती दोन हजार पंचवीस साठी ही आपण महत्त्वाची सिरीज चालू केलेली. यामध्ये पहा मित्रांनो, पीवायक्यू आणि दोन हजार तेवीस चे संपूर्ण जे काही क्वेश्चन आहेत मित्रांनो, टीसीएस ने टीसीएस ने दोन हजार तेवीस मध्ये विचारलेले प्रश्न आहेत. आणि मित्रांनो, हे प्रॅक्टिस सेट क्रमांक दुसरा आहे. यापूर्वी आपला एक प्रॅक्टिस सेट झालेला मित्रांनो, तो जर पाहिला नसेल त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो पाहून घ्या. तर पहा मित्रांनो, आता आजचा आपला पहिला प्रश्न आहे, संपूर्ण क्वेश्चन आहे मित्रांनो टीसीएस पॅटर्न नुसार मागच्या वर्षी परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. पहा पहिला प्रश्न आपला, part of the given sentence have been underline, one them one of them contain an error. The underline part are given as an option with the same change and select the option that correctly correctly rectify the error. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी हे जे काही सेंटेन्स कुठे एरर जर असेल तर रेक्टिफाय करायचं म्हणजे काय, त्याला दुरुस्त करून लिहायचंय. त्याला काय दुरुस्त करून, रेक्टिफाय करणे म्हणजे काय, त्याला दुरुस्त करून लिहिणे. म्हणजे हे जे काय आपल्याला अंडरलाईन केलेले सेंटेन्स आहे, या सेंटेन्समध्ये कुठे काय दुरुस्ती तुम्हाला जर करायची असेल, म्हणजे तुम्हाला काय ग्रॅमॅटिकली कुठे इथं रॉंग वाटतं, तर ते मग खालीपैकी जे काही चार ऑप्शन दिले यापैकी चार ऑप्शनपैकी कोणतं ऑप्शन या ठिकाणी अंडरलाईन केलेल्या जागी बसू शकतं, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. पहा दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला प्रश्न, if I am पहा if I am the principal of this college, if I am the principal of this college, I would organize I would organize many seminar for the students. म्हणजे मी जर त्या कॉलेजचा प्रिन्सिपल जर असतो तर त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी मी खूप काही सेमिनार या ठिकाणी अटेंड केले असते किंवा घेतले असते, आयोजित केले असते, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. मग मित्रांनो पहा, आता या ठिकाणी काल्पनिक वाक्य, ज्यावेळेस मित्रांनो हे काल्पनिक वाक्य असते म्हणजे कंडिशनल जर तरचं वाक्य, ज्यावेळेस जर तरचं वाक्य असतं आणि वाक्याची सुरुवात ही इफने होते. पहा ज्यावेळेस हे कंडिशनल सेंटेन्स असतं, पहा ज्यावेळेस हे कंडिशनल सेंटेन्स असतं आणि वाक्याची सुरुवात इफने होते त्यावेळेस मित्रांनो समोर या ठिकाणी नेहमी वियर येत असतं. काय येत असतं मित्रांनो, वियर येत असतं. काय येत असतं, वियर येत असतं. परंतु या ठिकाणी यांनी काय दिलं पहा, I am दिलं, I am दिलेले म्हणजे ॲमच्या जागी काय पाहिजे, वियर पाहिजे. ॲमच्या जागी काय पाहिजे मित्रांनो, वियर पाहिजे. म्हणजे हे काल्पनिक वाक्य, ठीक आहे, हे काल्पनिक, जसे की मी देशाचा पंतप्रधान झालो तर, मी जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तर, किंवा मी कलेक्टर झालो तर, अशा स्वरूपाचे जे काही काल्पनिक वाक्य असतात या स्वरूपाच्या वाक्यामध्ये नेहमी मित्रांनो वियर वापरलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी if I were the principal of this college I would organize many seminars for the students, म्हणजे त्या ठिकाणी वियर आलं पाहिजे. ऑप्शन क्रमांक पहा एक मध्ये कोल्ड दिले त्यामुळे ते चुकीचे. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये पहा I were दिलेले, if I were the principal, म्हणजे त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी रिक्टिफाय होणार आहे. काय रिक्टिफाय होणार जे आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन आहे.
अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्हाला कंडिशनल सेंटेन्स कधी सुद्धा दिसलं आणि वाक्याची सुरुवात जर एफ इफने होत असेल, पहा वाक्याची सुरुवात जर इफने होत असेल तर त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इथं प्रोनाऊन असेल किंवा कर्ता कुठलाही दिला असेल तर या ठिकाणी मित्रांनो नेहमी वियरच वापरला जातो. काय वापरला जातो? वियर वापरला जातो. हे मात्र तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे, कंडिशनल सेंटेन्स होतो. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. दोन नंबरचा प्रश्न पहा, select the most appropriate article to fill in the blank. If no articles are required select no article. म्हणजे या ठिकाणी आर्टिकल तुम्हाला भरायचं आहे, दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला प्रश्न आहे. आता या ठिकाणी पहा आर्टिकल कुठलं भरायचं आणि जर या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल की आर्टिकल नाही आहेत तर या ठिकाणी नो आर्टिकल म्हणून तुम्हाला ऑप्शन या ठिकाणी निवडायचे. आता पहा, I have only I have only one close friend, he is blank European. आता पहा मित्रांनो या ठिकाणी आर्टिकल यूज करत असताना आर्टिकल यूज करत असताना कधी सुद्धा मित्रांनो आपण याच्यावर जाऊ नका. पहा आर्टिकल यूज करत असताना आपल्याला शालेय जीवनामध्ये किंवा इंग्रजी शिकवत असताना आपल्याला सांगितलेलं असतं की ज्यावेळेस वा जे सेंटेन्स असतं किंवा ज्यावेळेस आता पहा या ठिकाणी पहा हे युरोपियन नावाचं जे काय मित्रांनो हे शब्द आहे, हा जो काही एक वर्ड आहे याच्या अगोदर रिकामी जागा आहे, तर आर्टिकल यूज करताना हा जो काही पहिला वर्ड असतो या ठिकाणी पहिला वर्ड मधला जो काही पहिला या ठिकाणी अल्फाबेट असतो या अल्फाबेटनुसार आपल्याला आर्टिकल या ठिकाणी लिहायचं असतं. ठीक आहे, मग आपल्याला काय सांगितलं जातं, ज्यावेळेस ज्यावेळेस इंग्रजीमध्ये व्हॉवेल साऊंड व्हॉवेल साऊंड जे असतात म्हणजे स्वर ए ई I O U हे समजून घ्या, हे पाच स्वर आहेत. या पाच स्वरने जर एखाद्या शब्दाची जर सुरुवात होत असेल तर त्याच्या अगोदर ॲन वापरलं जातं. किती कोणतं ॲन वापरलं जातं. मग मित्रांनो तुम्ही सुद्धा या ठिकाणी काय करा, याची सुरुवात कशा झाली, इन झाली म्हणजे स्वरा झाली, या ठिकाणी सुद्धा आपण मग ॲन वापरणार. म्हणजे मित्रांनो आपला हातचा मार्क या ठिकाणी जाणार आहे. परंतु मित्रांनो आजचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आर्टिकलवरला तुमचा मार्क या ठिकाणी जाणार नाही याची गॅरंटी मी घेतो. आता कसं तर समजून घ्या, पहा समजून घेण्याचा प्रयत्न करा. कोणतीही गोष्ट ज्यावेळेस तुम्ही समजून घ्या आणि पहा आता तुमच्याकडे टाइम आहे मित्रांनो, त्यामुळे व्यवस्थितरित्या समजून घ्या, गडबड करू नका. जर तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही फालतूमध्ये जर गडबड जर केली तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये गोंधळ होऊ शकतो आणि या ठिकाणी आपला हातचा मार्क जाऊ शकतो. मग पहा या स्वरावर तुम्हाला लक्ष द्यायचं नाही मित्रांनो. तुम्हाला मराठीमधले जे काही स्वर आहेत, मराठीमधले जे काही चौदा स्वर आहेत पहा अ आ हे जे काही स्वर आहेत मित्रांनो या ठिकाणी ओ आणि आव पर्यंत, एडक्या ए आयरनी हे सुद्धा यामध्ये येतात. तर हे जे काही स्वर आहेत यासारखा जर उच्चार होत असेल यासारखा जर उच्चार होत असेल तरच त्याच्या अगोदर ॲन वापरायचं. आता पहा या ठिकाणी युरोपियन नावाचा, आता याच्यानुसार जर तुम्ही जर गेलं तर या ठिकाणी तुमचा मार्क जाणार आहे, कारण की या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलं, जोपर्यंत आर्टिकलचा संबंध सरळ सरळ आपल्या मराठी जे काय आपली मराठी बाराखडी याचे घालायचं आहे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. मग पहा जे काय मूळ अक्षर आहेत या मूळ अक्षराचा जर उच्चार होत असेल मराठीमधल्या तर ॲन वापरायचे. आता युरोपियन नावाचा जो काही शब्द आहे युरोपियन, याला आपण कसं लिहिणार मित्रांनो, युरोपियन नावाचा शब्द आपण याला असं लिहिणार, E रो P N, याला आपण असं लिहिणार म्हणजे एन याची सुरुवात होणार, काय एन याची सुरुवात होणार. आणि हे या स्वरामध्ये आहे का मराठीमधल्या स्वरामध्ये नाही येत, मग हे मराठीमधल्या स्वरामध्ये येत नाही म्हणून या ठिकाणी अ वापरावं लागेल. काय वापरावं लागेल मित्रांनो? अ वापरावं लागेल. जसं पहा मित्रांनो, मी जर तुम्हाला म्हणलं आता पहा युनिव्हर्सिटी you N I, आता मी जर म्हणलं तुम्हाला युनिव्हर्सिटी नावाचा जो काही शब्द आहे या शब्दाच्या अगोदर कोणता आर्टिकल येतं, युनिव्हर्सिटी लिहित असताना आपण काय मित्रांनो या ठिकाणी जो काही गाईचा येत असतो यानुसार याची शब्दाची सुरुवात होते म्हणून या ठिकाणी काय वापरायचं? अ वापरायचं. ठीक आहे. आता पहा मित्रांनो हॉटेल, हॉटेल हॉटेल नावाचा जो काही शब्द आहे याच्या अगोदर पहा एच आहे, याची सुरुवात कशी झाली मित्रांनो? हॉटेल अशी झाली, म्हणून या ठिकाणी आपल्याला काय वापरायचं? अ वापरायचं. परंतु तुम्हाला जर मी म्हणलं hour, H O U R, hour नावाचा जो काही शब्द आहे याच्या अगोदर तुम्हाला काय वापरायचं तर ॲन वापरायचं. काय ॲन वापरायचं? कारण की याची सुरुवात आपण कसं लिहितो मित्रांनो? आवर, आवर असं लिहिलो. पहा मराठी भाषेतला स्वर आहे आणि याची सुरुवात झाली म्हणून या ठिकाणी ॲन वापरायचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवा. कारण की या ठिकाणी पहा एचने सुरुवात इथं सुद्धा आहे, इथं सुद्धा एचने सुरुवात आहे, परंतु याच्या अगोदर आपण काय वापरलं? ॲन वापरलं आणि या हॉटेलच्या अगोदर आपण अ वापरले. म्हणजे याचा उच्चार मराठीतील स्वराप्रमाणे जर होत असेल, पहा मराठीतील स्वराप्रमाणे होत असेल तर या ठिकाणी ॲन वापरा. पहा दिलेला जो काही शब्द आहे त्या शब्दाचा जो काही सुरुवातीचा अक्षर आहे त्यामध्ये जर मराठी भाषेतला स्वर येत असेल तर ॲन वापरा, आणि मराठी भाषेतला जर स्वर येत नसेल, या स्वराव्यतिरिक्त एखादा दुसरा कुठला बाराखडीतला जर शब्द येत असेल किंवा अक्षर येत असेल तर त्या अगोदर अ वापरायचे. जसं की युरोपियनच्या अगोदर मित्रांनो काय आलं? युरोपियन. पहा युरोपियन म्हणजे गाईच्या येणे या ठिकाणी सुरुवात झालेली म्हणून या ठिकाणी अ येणार आहे. काय मित्रांनो? ॲन नाही येणार तर अ येणार आहे. जर तुम्ही ॲन या स्वरानुसार जर लिहिलं तर या ठिकाणी तुमचं चुकणार आहे. उच्चार मराठीमध्ये जर स्वराप्रमाणे होत असेल तरच त्याच्या अगोदर ॲन तुम्हाला वापरायचा आहे. ठीक आहे, आशा करतो हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढचा प्रश्न पाहता, Select the most appropriate preposition to fill in the blank. तुम्हाला प्रेपोजिशन या ठिकाणी भरायचे. The cat jumped blank the table and knock over the vase. आता पहा मित्रांनो तुम्हाला एक कन्सेप्ट माहीत असली पाहिजे. जसे की पहा मित्रांनो ही नदी आहे, ही जी काय मित्रांनो नदी आहे. आता या ठिकाणी नदीवरून हा जो काय आपण जो काय पूल बांधला, हा जो काय मित्रांनो आपण पूल बांधला, हा समजा हा पूल आहे, म्हणजेच मित्रांनो हा पूल या ठिकाणी नदीच्या वरती आहे, परंतु काय नदीच्या खेटून आहे का नदीला, नदीला डायरेक्टली डायरेक्ट अटॅच आहे का नाही, म्हणजे वरतून आहे, नदीच्या वरतून आहे, परंतु तो नदीच्या गॅपमध्ये, हा जो काही गॅप तुम्हाला दिसतो या गॅपमधून आहे, म्हणून या ठिकाणी आपण काय वापरतो ओव्हर. या ठिकाणी आपण काय वापरणार ओव्हर. त्याचप्रमाणे मग हा जो काही टेबल इथं ठेवलेला पहा, हा जो काही टेबल तुम्हाला दिसत आहे, हा जो काय हा टेबल आहे मित्रांनो, हा टेबल काय आपल्याला जो काही टेबल दिसत आहे हा टेबलच्या वरून म्हणजे त्या ठिकाणी मांजरीने अशी उडी मारलेली, टेबलच्या वरून मांजरीने उडी मारली, म्हणून मित्रांनो या ठिकाणी काय येणार ओव्हर येणार. काय येणार आहे ओव्हर येणार आहे. म्हणजे the cat jump over the table and knock over the vase, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा मित्रांनो तीन नंबरचा प्रश्न, the following sentence has been split into four segment, identify the segment that contain a grammatical error. म्हणजे ग्रॅमॅटिकल एरर कुठं तुम्हाला आहे का हे तुम्हाला सांगायचंय. पहा आता या ठिकाणी प्रश्न आहे, Shweta I have be Shweta I have be coming home for the holiday. आता पहा या ठिकाणी पहिलं सेगमेंट, पहिल्या सेगमेंटमध्ये काय दिले, श्वेता I have दिलेले. त्याच्यानंतर दुसरा जो काय पार्ट आहे तो काय दिला, बी कमिंग दिलेले. तिसरा पार्ट काय दिलेला आपल्याला, होम फॉर दिलेले आणि त्याच्यानंतर तो हॉलिडे दिलेले. तर काय the holiday या ठिकाणी दिलेले. मग आता आपल्याला या ठिकाणी कुठं ग्रॅमॅटिकली एरर आहे का हे आपल्याला पाहिजे. ग्रॅमॅटिकली एरर पाहत असताना सर्वप्रथम तुम्हाला टेन्स पाहायचा आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला तुम्हाला काय पाहायचंय, टेन्स झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट पाहिजे, सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट पाहिजे. पहा कसं पाहायचं लक्षात ठेवा, सर्वप्रथम टेन्स पहा, त्याच्यानंतर सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट पहा, त्याच्यानंतर प्रेपोजिशन पहा, प्रेपोजिशन, त्याच्यानंतर मित्रांनो आर्टिकल पहा, त्याच्यानंतर आर्टिकल पहा आणि त्याच्यानंतर मित्रांनो आर्टिकल पाहिल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा जो काय मुद्दा येतो तो म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आर्टिकल पाहिल्याच्या नंतर तो म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुमचा स्पेलिंगचा. कधी कधी स्पेलिंग सुद्धा तुम्हाला चुकीचे, ही स्पेलिंग सुद्धा तुम्हाला पाहिजे. मग पहा मित्रांनो वरचं जे वाक्य जर पाहिलं तुम्ही पहा, Shweta I have, Shweta I have. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो यामध्ये ग्रॅमॅटिकली दोन एरर तुम्हाला भेटतील, दोन भेटतील. कसं तर पहा, श्वेता I have. आता श्वेता I have या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो श्वेता नावाची जी काही मुलगी आहे, आता श्वेता नावाची मुलगी कशी आहे मित्रांनो, सिंग्युलर आहे. या ठिकाणी कशी आहे मित्रांनो, सिंग्युलर. मग पुढे येणारं जे काही व्हर्ब असणार आहे ते कोणतं असणार आहे, सिंग्युलर असणार आहे. म्हणजे आता सध्या आपण टेन्सचा विचार नाहीत करत. मग टेन्स भूतकाळामध्ये असो का, पहा भूतकाळामध्ये सुद्धा वा, भूतकाळामध्ये सुद्धा वेअर काय असतं मित्रांनो, हे काय असतं, प्लुरल असतं. वाच काय असतं, सिंग्युलर असतं. त्याच्यामुळे सध्या या ठिकाणी या सेंटेन्समध्ये विचार करत असताना सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंटचा सर्वप्रथम करा. आता पहा श्वेता I have, आता हॅव जर पाहिलं तर मित्रांनो याचं काय आहे, हॅव हे प्लुरल आहे. कसं आहे मित्रांनो, प्लुरल आहे. मग हॅवचं सिंग्युलर काय होणार आहे या ठिकाणी, हॅवचं सिंग्युलर या ठिकाणी काय होणार, हॅज होणार आहे. काय होणार आहे, हॅज होणार आहे. परंतु पुढे जर गेले तर पुढे काय सांगते तुम्हाला पहा, इथपर्यंत पहा या ठिकाणी हॅवच्या जागी आपल्याला काय पाहिजे, हॅव हॅवच्या जागी आपल्याला काय हॅज पाहिजे इथपर्यंत. परंतु समोरचा समोरचा जो काही शब्द आहे बिकमिंग, बिकमिंग म्हणजे पुढे घडणारे, बिकमिंग म्हणजे काय मित्रांनो, पुढे घडणारे. म्हणून या ठिकाणी पुढे घडणारे असल्यामुळे म्हणजे ही भविष्यकाळातली कल्पना आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे Shweta I have be coming home for the holiday, म्हणजे हॉलिडे असल्याच्या नंतर श्वेता काय घरी येणार, हॉलिडे झाल्याच्या नंतर, म्हणजे भविष्यकाळ दिलेले. म्हणजेच या ठिकाणी काय पाहिजे, विल पाहिजे. Shweta I will, Shweta I will या ठिकाणी पाहिजे होतं. हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. किंवा दुसरी महत्वाची गोष्ट सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट सुद्धा पहा, या ठिकाणी जर तुमचा टेन्स जर परफेक्ट असता तरी सुद्धा तुम्ही यांचा आन्सर काढू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट हे जर तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर असेल तर यानुसार तुम्ही सुद्धा याचा आन्सर काढू शकता. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा टेन्स किंवा सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट दोन्हीपैकी कोणताही एक टॉपिक जर चांगला जर असता तर विद्यार्थी याचा आन्सर देऊ शकता.
ठीक आहे, जर तुमचा दोन्हीपैकी कोणताही एक चॅप्टर जर चांगला असता तरी सुद्धा तुम्ही या क्वेश्चनचा आन्सर देऊ शकता. म्हणजे कधी कधी फायदा या गोष्टीचा सुद्धा आपल्याला होऊ शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचे. त्यामुळे संपूर्ण टॉपिक हे आपल्यासाठी महत्वाचे असतील. म्हणजे या ठिकाणी काय पाहिजे मित्रांनो, श्वेता. या ठिकाणी काय पाहिजे, श्वेता, श्वेता आय, आणि या ठिकाणी काय पाहिजे, विल पाहिजे. I will be coming, I will be coming या ठिकाणी होम फॉर the holiday. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आन्सर म्हणजे चूक कुठं भेटली, चूक भेटली श्वेता, श्वेता हॅव मध्ये, श्वेता हॅव म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला. म्हणजे मित्रांनो जर सब्जेक्ट वाक्याचा जो काही सब्जेक्ट जर सिंग्युलर जर असेल, वाक्याचा सब्जेक्ट जर मित्रांनो सिंग्युलर असेल तर व्हर्ब सुद्धा काय येणार, व्हर्ब काय येणार मित्रांनो, आपलं व्हर्ब सुद्धा सिंग्युलरच असणार, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जर या ठिकाणी करता म्हणजे वाक्याचा जो काही सब्जेक्ट आहे, वाक्याचा सब्जेक्ट जर प्लुरल असेल, वाक्याचा सब्जेक्ट जर प्लुरल असेल तर या ठिकाणी जे काही व्हर्ब वापरणार तुम्ही, जे काही व्हर्ब वापरणार हे कोणतं वापरणार, प्लुरलच वापरणार. परंतु वाक्य हे वाक्य तुम्हाला प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स हे टेन्स सुद्धा तुम्हाला चेक करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे मित्रांनो त्यामुळे मित्रांनो त्यामुळे मित्रांनो हा प्रश्न सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा होता. आणि वाक्यामध्ये जे काही एरर असतात हे मित्रांनो पाहत असताना तुम्हाला टेन्स, आर्टिकल, त्याच्यानंतर प्रेपोजिशन ह्या गोष्टी खूप आणि खूप इम्पॉर्टंट आहेत, हे लक्षात ठेवायचे. चार नंबरचा प्रश्न पहा, Select the most appropriate antonyms of the given word. आता इनर इनर्ट इनर्ट शब्द काय मित्रांनो, इनर्ट. आता याच्या काय करायचं आपल्याला, अप्रोप्रिएट अँटोनिम्स, आता आपल्याला योग्य विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचे. मग मित्रांनो पहा इनर्ट नावाचा जो काही शब्द आहे, इनर्ट नावाचा जो काही शब्द आहे I N E R T, inert या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो सुस्त. याचा अर्थ होतो मित्रांनो सुस्त किंवा मंद, मंद किंवा चपळ नसलेला. चपळ नसलेला म्हणजे काय, आपण त्याला काय म्हणतो मित्रांनो, चपळ नसलेला म्हणजे काय, मंद आपण म्हणतो, सुस्त मंद आपण म्हणतो एखादा व्यक्ती सुस्त आहे, मंद आहे, म्हणजेच या ठिकाणी तो अचल आहे, अचल, अचल म्हणजे तुझा म्हणजे काय सुस्त आहे मित्रांनो, त्याला खूप मध्ये सुस्त आहे, त्याच्यामध्ये आळस आहे. ठीक आहे, म्हणजे त्याला आपण काय एक याचा समानार्थी शब्द लेजी सुद्धा आपण याला म्हणू शकतो. लेजी म्हणजे आळशी, मंद, सुस्त. ठीक आहे, मग इनर्ट या शब्दाचा अर्थ होतो सुस्त, मंद. मग खालीलपैकी डोमार्ट डो डोरमंट, डोरमंट या शब्दाचा अर्थ काय होतो पहा, सॉरी डोरमंट या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो सुस्त, सुस्त, मंद, डोरमंट या शब्दाचा अर्थ. ठीक आहे, आपण आपल्याला काय सांगितलं त्यांनी अँटोनिम्स, सिनोनिम्स जर विचारलं असतं तर आपलं पहिले झालं असतं, अँटोनिम्स आपल्याला या ठिकाणी सांगायचे. त्याच्यानंतर पहा अपडेट, अपडेट म्हणजे काय, अद्ययावत, अद्ययावत. आता बरेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी अपडेटचा मराठा शब्द, मराठीतील योग्य शब्दच माहित नाही, पहा अद्ययावत. त्याच्यानंतर ऍक्टिव्ह म्हणजे काय, चपळ, चपळ. ऍक्टिव्ह म्हणजे काय मित्रांनो? चपळ किंवा क्रियाशील. क्रियाशील म्हणजे कोणतेही कार्य करण्या करण्यासाठी क्रियाशील असलेला. आणि टॉलरंट म्हणजे काय मित्रांनो? सहनशील. टॉलरंट म्हणजे सहनशील किंवा टॉलरंट म्हणजे सहनशील किंवा खूप काळ टिकणारे, त्याला काय म्हणतात आपल्याला? टॉलरंट म्हणजे सहनशील किंवा खूप काळ टिकणारे. म्हणजेच या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो अँटोनिम्स आपल्याला सांगायचा. इनर्ट म्हणजे सुस्त, मंद, म्हणून याचा विरुद्धार्थी शब्द होणार ऍक्टिव्ह. आता ऍक्टिव्हचा परत एक मित्रांनो विरुद्धार्थी शब्द होतो पॅसिव्ह. हा, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. ठीक आहे, म्हणून इनर्ट या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो ऍक्टिव्ह. याचा अर्थ काय होतो मित्रांनो? ऍक्टिव्ह. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आता इनर्ट या शब्दाचे समानार्थी शब्द जर विचारला असता तर काय डोरमंट झाला असता, लेझी झाला असता, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न पहा, Select the most appropriate verb to fill in the blank. आता तुम्हाला व्हर्ब या ठिकाणी या ब्लँक ची काही जागा दिली, रिकामी जागा यामध्ये तुम्हाला भरायचंय. पहा क्वेश्चन काय आपल्याला, he resolve he resolve a major issue in a few minutes and everyone blank for him. म्हणजेच आता या ठिकाणी मोठा मेजर प्रॉब्लेम निर्माण झालेला होता, म्हणजे काय फार मोठा इश्यू या ठिकाणी निर्माण झालेला होता, परंतु तो कसा काही सेकंदामध्ये काही मिनिटांमध्ये या ठिकाणी सोडवण्यात आलेला आहे. मग या ठिकाणी जर एखादा मोठा इश्यू झाले असेल आणि दोन मिनिटांमध्ये जर सोडवण्यात आलेला असेल किंवा काही मिनिटांमध्ये जर सोडवण्यात आला असेल तर आपण या ठिकाणी खालीलपैकी कोणती प्रक्रिया करणार, म्हणजे हा व्होकॅब्युलरीवर आधारित असलेला प्रश्न आहे. मग पहा मित्रांनो पहिला ऑप्शन दिलेला आपल्याला अपलाउडेड. अपलाउडेड या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो टाळ्याचा गजर वाजविणे. अपलाउडेड म्हणजे काय मित्रांनो? टाळ्याचा गजर वाजविणे. ठीक आहे. त्याच्यानंतर इम्प्रेसिस. इम्प्रेसिस या शब्दाचा अर्थ होतो, याचा अर्थ होतो मित्रांनो जोर देणे, भर देणे, जोर देणे, जोर देणे, भर देणे, याचा अर्थ तो काय होतो? जोर देणे, भर देणे. ठीक आहे. त्याच्यानंतर मिडल या शब्दाचा अर्थ होतो, या शब्दाचा अर्थ होतो बक्षीस देणे. काय होतो याचा अर्थ? बक्षीस देणे. त्याच्यानंतर आता अप्रोच, अप्रोच म्हणजे काय? जाण्याचा मार्ग. अप्रोच म्हणजे काय? जाण्याचा मार्ग किंवा एखादा सुकर मार्ग शोधणे. सुकर मार्ग याचा अर्थ होतो मित्रांनो मार्ग. मग पहा मित्रांनो आता या ठिकाणी तुम्ही दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युज असाल. एक म्हणजे मित्रांनो पहिलं ऑप्शन म्हणजे अपलाउडेड म्हणजे काय? टाळ्याचा गजर होणे, आणि मिडल म्हणजे काय? बक्षीस देणे. मग मित्रांनो मला सांगा आता एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल, एखादा मोठा आपला मेजर प्रॉब्लेम निर्माण झाला आणि तो एखाद्या जर या ठिकाणी सॉल्व्ह जर केला तर आपण सर्वप्रथम काय करतो? सॉल्व्ह केल्या केल्या आपण त्याला बक्षीस देतो का? नाही देत. आपण काय करतो? सर्वप्रथम त्याची प्रशंसा करतो, त्याला प्रोत्साहन देतो आणि टाळ्या वाजवतो. काय करतो आपण? टाळ्या वाजवतो. ठीक आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे. काय असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी असणार आहे. म्हणजे he resolved a major issue in a few minutes and everyone म्हणजे प्रत्येकाने काय केलं त्यासाठी काय अपलाउडेड म्हणजे या ठिकाणी टाळ्या वाजून त्याचं स्वागत या ठिकाणी केलेले. म्हणून ऑप्शन क्रमांक एक होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी महत्वाचे पाच प्रश्न पाहिले. आता राहिलेले पाच प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढचे राहिलेले जे काही पाच प्रश्न असणार आहे ते म्हणजे सहा पासून पुढच्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो पुढचा सुद्धा व्हिडिओ आपल्यासाठी महत्वाचा असणार आहे. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.
जर मित्रांनो कुठल्या प्रश्नावर तुम्हाला डाऊट वाटत असेल किंवा यामध्ये एका व्हिडिओमध्ये आपण दहा क्वेश्चन या ठिकाणी कव्हर करावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. नक्की मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दहा क्वेश्चन घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, व्हिडिओ जास्त लांब झाल्यामुळे या ठिकाणी बरेच विद्यार्थी व्हिडिओ पाहण्याचा कटाळा करतात, कंटाळा करतात. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी मी पाच पाच क्वेश्चन या ठिकाणी घेते. आता पाच क्वेश्चनच्या अनुषंगाने इतर सुद्धा एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगते. त्यामुळे आपण एका व्हिडिओमध्ये दहा ते पंधरा क्वेश्चन तर ऑलरेडी आपली तयारी होते. जर दहा घेतल्याच्या नंतर आपली वीस ते पंचवीस क्वेश्चनची तयारी या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला तसं सजेस्ट करू शकता, कारण की मित्रांनो तुमचं सजेशन हे माझ्यासाठी खूप अनमोल असणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपला एक सहकारी मित्र म्हणून तुम्ही या ठिकाणी मला सजेशन देऊ शक देऊ शकता. मित्रांनो तुमचं सजेशनचं नक्कीच स्वागत आपल्या Yuvraj Academy twenty four चॅनलवर असणार आहे. आणि तुम्ही सुद्धा मला सजेशन देऊन किंवा याप्रमाणे कशा आपल्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे बदल हवेत अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो मला सजेशन देऊन एक मला मार्गदर्शक सुद्धा या ठिकाणी ठरू शकता. त्यामुळे तुमचं जे काय तुमची जी काही कमेंट असणार आहे मला ही खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट ठरणार आहे पुढच्या व्हिडिओसाठी. त्यामुळे मित्रांनो तुम्ही नक्की मला एक कमेंट या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय मित्रांनो. पुन्हा भेटूयात लगेच आपण पुढचा व्हिडिओ घेऊन. Thank you, धन्यवाद.